नमस्कार. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सूत्रसंचालन करताना काय करावं हे पाहिलं. आता सूत्रसंचालन करताना काय करू नये किंवा काय गोष्टी टाळाव्यात हे आपण पाहणार आहोत. सूत्रसंचालनाच्या माध्यमातून एखाद्याला प्रतिष्ठेच्या अत्युच्च शिखरावरही पोहोचवता येतं व एखाद्याला नामुष्कीच्या खोल अंधाऱ्या दरीतही ढकलता येतं. म्हणून सूत्रसंचालकासाठी आचारसंहिता ही लक्षात घेतली पाहिजे. सूत्रसंचालनात सुटलेले शब्द पुन्हा वापस घेता येत नाहीत. म्हटलं जातं, जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. आणि म्हणूनच चुकण्याची व परत सुधारण्याची संधी सूत्रसंचालनात नसते. म्हणूनच सूत्रसंचालनात काही गोष्टी टाळल्या पाहिजेत, काही गोष्टींची दक्षता घेतली पाहिजे. त्या बाबी टाळण्याच्या पुढीलप्रमाणे आहेत. सूत्रसंचालकानं या गोष्टी जर टाळल्या तर तुम्ही सुद्धा उत्तम सूत्रसंचालक, उत्तम निवेदक होऊन म्हणून पुढे येणार आहात. चला तर काय टाळावं किंवा कोणती आचारसंहिता पाळावी हे आपण पाहणार आहोत. पहिली बाब आहे की निवेदन करताना अनावश्यक कृती आणि शारीरिक हालचाली या टाळाव्यात. त्यानंतर बोलण्याची गती एकदम कमी किंवा जास्त असू नये. आवाजाची पातळी सुद्धा एकदम कमी जास्त असू नये. लयबद्धताही असली पाहिजे. त्यानंतर लांबलचक निवेदन वाचून दाखवू नये हे सुद्धा पाळलं पाहिजे. निवेदनात अवतरण, काव्यपंक्ती यांचा अतिरेक टाळावा, तसेच त्याचा पुन्हा पुन्हा वापर टाळावा ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. निवेदन पालाळीक होऊ नये याची दक्षता घ्यावी. सूत्रसंचालन हे भाषण नसतं याची जाणीव सूत्रसंचालकाला असली पाहिजे. त्यामुळं सूत्रसंचालन करताना व्यासपीठावरील वक्त्यांना जास्त बोलण्याची संधी द्यावी, आपले संवाद जास्त होऊ नयेत याची काळजी सुद्धा सूत्रसंचालकानं घेतली पाहिजे. त्यानंतर निवेदकानं स्वतःबद्दल स्वतःबद्दल सांगणं हे टाळलं पाहिजे. वक्त्यांच्या बोलण्यातील आशयाचा उगीच पुनरावृत्ती करू नका. दोन वक्त्याची किंवा दोन कलावंताची तुलनाही कधी करू नका. सूत्रसंचालनातून कोणाचाही गौरव व्हावा, मानहानी होऊ नये याची काळजी ही घेतली गेली पाहिजे. त्यानंतर पुढचा मुद्दा सांगता येईल की सूत्रसंचालक खुर्चीवर बसून व समोर टेबल घेऊन जर सूत्रसंचालन करणार असेल तर त्यांनी त्या ठिकाणाहून उठून सातत्यानं व्यासपीठावर किंवा श्रोत्यांमध्ये फेऱ्या मारू नये. सर्वांचं लक्ष तुमच्याकडे असतं याची जाणीव सूत्रसंचालकाला असली पाहिजे. त्यानंतर सूत्रसंचालनामध्ये अधूनमधून संस्कृत, हिंदी, इंग्लिश भाषेचा वापर केल्यास सूत्रसंचालन उठावदार होतं, परंतु त्यांचा योग्य उच्चार येत असेल तरच वापर व्हावा, अन्यथा सकारात्मक ऐवजी नकारात्मक परिणाम हा होऊ शकतो.
त्यानंतर पुढची गोष्ट आहे की सूत्रसंचालनात असंसदीय, अर्वाच्य किंवा अश्लील शब्दांचा वापर हा टाळला गेला पाहिजे, नव्हे कुठल्या परिस्थितीत ते वापरता कामा नये. त्यानंतर सूत्रसंचालनासाठी जर कधी कधी दोन सूत्रसंचालक असतील तर त्यांनी एकमेकास समन्वय प्रस्थापित करून सूत्रसंचालनात समतोल राखावा. असं जर केलं नाही तर कार्यक्रमात गोंधळ होऊन कार्यक्रमाचं हसू होण्याची परिस्थिती निर्माण होते किंवा तशा पद्धतीचं संकट हे उभं राहू शकतं. त्यानंतर पुढची गोष्ट आहे की माईक सेन्स असणं प्रभावी सूत्रसंचालनासाठी महत्वाचं असतं. माईक जवळ घेऊन किंवा ओठांना लावणं हे टाळलं पाहिजे. माईक फार लांब धरला, फार जवळ घेतला तर आवाज हा पोहोचत नाही किंवा त्याच्यामध्ये हा बदल होतो. म्हणून योग्य अंतरावर माईक ठेवावा आणि माईकवर काही जणांच्या श्वासाचा सुद्धा आवाज ऐकू येतो. आपल्या श्वासांचा आवाज माईकवर ऐकू जाणार नाही याची काळजी घ्यावी. सूत्रसंचालन करताना थांबल्याबरोबर माईक हा बंद केला पाहिजे, अन्यथा तुम्ही काही चर्चा करत असाल, छोटासा संवाद साधत असाल, हळू बोलत असाल, ते सुद्धा ऐकायला जातं, हे सुद्धा काळजी आपण घेतली पाहिजे. त्यानंतर सूत्रसंचालकानं सूत्रसंचालन करताना मध्येच कोणाला तरी बोलू नये किंवा भाषण चालू असताना शेजाऱ्याशी गप्पा मारू नयेत, कारण वक्त्याचं आणि श्रोत्यांचं लक्ष सर्वांपेक्षा सूत्रसंचालकावर अधिक असतं. त्यामुळे ही काळजी आणि दक्षता ही पाळली पाहिजे. घाई गडबडीनं सूत्रसंचालन करण्याचं टाळलं पाहिजे. शांतपणे सर्वांना समजेल या पद्धतीनं सूत्रसंचालन असावं. सूत्रसंचालक हा कार्यक्रमाचा सारथी असतो, हा भाव मनात कायम ठेवून सूत्रसंचालन करावा. या गोष्टी जर तुम्ही टाळल्या, या गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर तुम्ही सुद्धा उत्तम सूत्रसंचालक होणार, उत्तम निवेदक होणार. चला, तुम्हाला शुभेच्छा देतो. पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन लवकरच आपल्या समोर येईल. तुर्तास धन्यवाद.